भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडीचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष श्री बबन बारगजे यांचा वाढदिवस सोमवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी कळंबोलीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. वाढदिवसानिमित्त कळंबोलीमधील सेक्टर चार येथील उद्यानात महिलांसाठी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये विविध बक्षिसे वितरित केली जाणार आहेत. त्याचबरोबर कराओके गाण्यांचा सुद्धा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. रात्री साडेआठ नंतर अभिष्टचिंतनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या सर्व कार्यक्रमासाठी लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांतदादा ठाकूर, सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, जिल्हा सचिव रवी शेठ पाटील, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष प्रिया मुकादम, Kalamboli मंडळ अध्यक्ष अमर पाटील, माननीय नगरसेवक श्री रविशेठ भगत, अशोक मोटे, मोनिका महानवर, सरस्वती कथारा व मंडळातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध मंडळाचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सर्व मंडळींनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे व बबन बारगजे यांना शुभ आशीर्वाद द्यावेत असे आवाहन भाजप Kalamboli चिटणीस स बायजा बबन बारगजे यांनी केले आहे.